एकोणतीस सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा भव्य एल्गार मोर्चा याबाबत सविस्तर व्रत असे की मराठा आंदोलकांच्या मागणीनंतर राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला मात्र याच निर्णयामुळे सरकारपुढे नवा पेच उभा राहिला आहे मराठा समाजानंतर आता बंजारा समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला असून हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात तातडीने समावेश करा या मागणीसाठी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाच्या वतीने भव्य एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या अनुषंगाने नांदेड शहरामध्ये राजूसिंग जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत आज शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य बैठक पार पडली आहे या बैठकीला राजूसिंग जाधव बिंदू नाईक राजूसिंग विठ्ठल सिंग जाधव रणजित सिंग जाधव ॲडव्होकेट अंकुश बर्डे लखन सिंग जाधव साहेबसिंग राठोड गुरदीपसिंग जाधव गुलाबसिंग जाधव राजा सिंग राठोड अवतार सिंग प्रमोद कोटलवार राजू आडे बाबूसिंग राठोड बंजारा समाज बांधव तसेच महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती जास्तीत जास्त संख्येने समाज बांधवांनी या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन राजू सिंग जाधव यांनी आज केले आहे आज रोजी बंजारा समाजाची एस टी आरक्षणाच्या महत्वाची बैठक संपन्न झाली काय भावना जय सेवालाल महाराज की जय आज बंजारा समाजाची टी उद्या एकोणतीस तारीख सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सगळ्या समाजाला विनंती करण्यासाठी आज बैठक झालेली होती आज शांततापूर्ण आणि बंजारा समाजाला मोर्चामध्ये शांततापूर्ण आहे ना बैठका होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि जो मोर्चाचा मार्ग आहे मुंडा ते अण्णाभाऊ साठे चौक नंतर महात्मा अण्णाभाऊ साठे चौक अण्णाभाऊ साठे चौक ते एकेने हिंगोळ गेटचा पूल हिंगोळ गेटच्या पूलच्या नंतर आहे ना चिखलवाडी कॉर्नर मग नंतर आपला जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल आणि जो आता हैदराबाद गॅजेटच्यानुसार एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये एक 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 बंजाराचा ट्रायब ट्राईब्स म्हणून उल्लेख केलेला आहे आणि दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास सी पी बेरार सरकारने एस टीमध्ये समाविष्ट केलेला आहे आणि अठराशे एकाहत्तर व एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी म्हणून समाज म्हणून नोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जयपाल सिंग यांनी संत संसदेत मागणी मांडलेली होती आणि जो समाज आहे की नाही आता एकत्रित झालेला आहे आणि हा लढा यांना पूर्ण आता तर संपणार नाही बंजारा समाजानं आता आक्रोशमध्ये की नाही झालेला आहे आणि जो बंजारा समाज जो झालेला आहे त्याच्यात यांना राजकारण कोणी करू नये आणि कोणी राजकारण करत असेल तर बंजारा समाजानं त्याला प्रत्युत्तर देण्यात बेणं तत्पर आहे मी राजूसिंग जाधव नांदेड रहिवासी जो समाजकारांमध्ये राजकारण आणल तर त्यांना मी प्रत्युत्तर आहे की नाही कायद्याच्यानुसार यांना प्रत्युत्तर देऊ आम्ही एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो किती केले महायोगमध्ये ह्यांना सांगायचं असा तर लाखो करोडनं येऊ शकतात त्यांची आतापर्यंत यांना लोकसंख्येची नोंदणं आता झालेले सहा ठिकाणी यांना मोर्चे जालना बीड किन्वर्टना या ठिकाणी सगळीकडे यांना मोर्चे चालू आहेत महाएल्गार मोर्चाची तारीख आहे ना सोमवारी एकोणतीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता हे ठरण्यात आलेले आहे नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्हाधिकारी नांदेड जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये आणि नांदेडात आजच्या या सभेचे आयोजक राजूसिंग जाधव यांनी ते भव्य दिव्य असं हे आजचा मेळावा घेतलेला आहे मेळाव्याचं आजचं जे उद्देश आहे ते उद्या एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता भव्य मोर्चा निघणार आहे मार्ग अगोदर राजूनी सांगितलेला आहे त्या मार्गानेच जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन तिथं निवेदन द्यायचं आहे भव्य दिव्य असं हे मोर्चा निघणार आहे जवळपास अंदाजे दोन एक लाख पब्लिक येईल अशी माझा एक अंदाज आहे तर या सभेला सगळ्यांना आव्हान आहे आमच्या बंजारा समाजाला त्याने भव्य संख्येत उपस्थित राहून मोर्चात स सह सहभागी व्हावे एवढं बोलून मी दोन शब्द संपले મહારાજુ વારુજી કા ખાલસા વાગુરુજી કી ફતે થોડા આપણી જો બંજારી ભાષા ગોર બોલું છું ઉણતીસ તારીખેના જો એસ ટી લીએ નાંદેડેરમાં બહુ મોટો લેવલ ઉપર બહુ મોટો કાર્યક્રમ જો મોરચા હેવાલો છે और लिए जो आज हमारा मीटिंग फाइनल हिस्सा पूरा समाज बंधु याद बेटे जो समाज लोग बेटे थे नांदेड़ेर में और और जो मार्गदर्शन छो नवा लेता नहीं जो रास्ता छ कलेक्टर ऑफिस तक अपना 11 बजे जो टाइम धरमे ला जाया वाले जा, तारीख़ के ना सारे ना नांदेड़ जिला एक एक गोरमाटी ने विनंती से हाथ जोड़ता नहीं उनतीस तारीख के अपने सेन एक दल वेड़ काटता नहीं नांदेड़ आर सा अपनों हक के रेल लिए एस टी आरक्षण के लिए जो हैदराबाद गेजेट लिए तब मेरा मालूम था कि जागह जागा मोर्चा चल रहे बीड़ेन भी हो जालनान भी हो उनतीस तारीख के बहुत बड़े लेवल में नांदेड़ में मोर्चा है वालों छा और यहाँ तो जितने भी हमारे मैनेजमेंट कमेटी राजू भाई जादव सारी जो बेटे छ हम छात्रा हमारे सेवा हम करे वाले छा ये नेतृत्व में मोर्चा अपन अच्छे साछो काट लो ये मई सब समाज कारण आपने करेर छे राजकारण करेर से ही यात्रा कहता नहीं मां विनती करूं चु जय सेवालाल सत श्री अकाल सेवालाल सत ये जो अच्छा कार्यक्रम झालाला है जो आज़ेर कार्यक्रम हो चे गुरुमाड़ी समाज रो और सिख धर्म रो सब एक अच्छा और जो मोर्चा निकला हो चे से भाई बहन भेताणी राजू भाई साथ देरो रो और सोबत कलेक्टर ऑफिस जातानी सेहतानी आणि पोचता आणि व तर आपण जो मांग पूरी करेल जर कलेक्टर अफेसंद्राने रात्री मग बोला समाधी करजो जय सेवाला बंजारा समाजाची ही जी काही गॅजेट प्रमाणे हैदराबाद गॅजेट प्रमाणे जी मागणी आहे ही तीस वर्षापूर्वीपासूनच आहे परंतु हां तीस वर्षापूर्वीपासूनच आहे बंजारा समाजाची जी मागणी आहे ही मागणी तीस वर्षापासूनच आहे पण आज घडीला जे महाराष्ट्र सरकारच्या उपसमितीने निर्णय घेतला की जरांगे पाटीलच्या हा मोर्चामध्ये आणि त्यांच्या हा उपोषणामध्ये जाऊन यायने सांगितले की तुम्हाला आम्ही कुणबी या जातीचा प्रमाणपत्र देऊ पण आम्ही कशा पद्धतीने देऊ की जेणेकरून हैदराबाद गॅजेटमध्ये तुमची नोंद असेल तर तुम्हाला आम्ही कुणबी म्हणून देऊ मग त्या अनुषंगाने हे बंजारा समाज हा पूर्वीपासूनच आदिवासी म्हणून नाही का हा आंध्र प्रदेशमध्ये आहे मग हैदराबाद गॅजेट जर त्या समाजाला लागू होत असेल तर मग बंजारा समाजाला तो ऑलरेडी लागू व्हायला पाहिजे मग उपसमितीने हाही निर्णय घ्यायला पाहिजे उपसमिती निर्णय का हा मतभेद जातीभेद मनभेद करायला नको जय मराठाला हा कुणबी म्हणून देत असेल तर मग बंजारा समाजाला आदिवासी म्हणून का देऊ नये कारण की एकोणीसशे अठ्ठेचाळीस वर्षी जे आपण आंध्र प्रदेशमध्ये आमचा मराठवाडा होता आम्ही महाराष्ट्रात नव्हतो हो मराठवाड्यामध्ये नाही का महाराष्ट्रामध्ये नसताना आदिवासी म्हणून नाही का त्यांना ऑलरेडी नाही का त्या कॅटेगरीमध्ये आहे बंजारा समाज मग आज एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तुम्ही महाराष्ट्रात आम्हाला आणून बंजारा समाजाचे जे काही अधिकार होता आदिवासीचा ते तुम्ही हनन केलेलं आहात मग हनन केलेल्यानंतर तुम्ही आज नाही का आम्हाला हा विमुक्त भटक्या जमाती म्हणून नाही का तुम्ही उलटली करतात आणि तीन टक्के आरक्षण देतात पण हे तीन टक्के आरक्षण तुम्ही आदिवासी म्हणून द्या ना आम्हाला आम्हाला विमुक्त भटक्या विजयटी म्हणून का देता आणि तुम्ही ओबीसी म्हणून का देता म्हणून आमचा लढा आहे की हैदराबाद गॅजेट जर इतर कोणत्याही समाजाला लागू होत असेल तर आमच्या बंजारा समाजाला लागू व्हावं या पार्श्वभूमीवर आमचं अकरा एकोणतीस तारखेला अकरा वाजता आपला हा नवीन मोंडा इथून अनेक हा एल्गार मोर्चा मोठा म्हणून एका कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहे आणि यापूर्वी आम्ही जर इथून प्रश्न सुटला नाही तर दिल्लीपर्यंत हा मोर्चा काढण्याचं आमचं कार्य चालूच राहणार आहे असं मी दोन शब्द बोलून जय हिंद जय शिवाजी